Hello friends, good morning, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त मज्जेत असाल. तर काल मी व्हिडिओ अपलोड नाही करू शकली, कारण काल तब्येत माझी ठीक वाटत नव्हती त्याच्यामुळे. तर आज मी तुमच्यासोबत डोस्याच्या रेसिपी शेअर करणार आहे आणि हे इन्स्टंट dosa असणार आहे, जे की तुम्ही मुलांना टिफिनवरती देऊ शकता. वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आज डोसे बघणार आहोत. 5 प्रकार मी तुम्हाला त्यामध्ये दाखवणार आहे. तशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळे बनवू शकता आणि मस्त आपण कलरफुल डोसे बनवणार आहोत, पण त्यामध्ये कलर वगैरे ॲड नाही करणार आहोत. हेल्दी आपले सगळे डोसे असणार आहेत. जसे की बरेचसे मुलं व्हेजिटेबल खात नाही, तर ते मुलंसुद्धा व्हेजिटेबल खायला सुरुवात करतील, कारण त्यांना माहिती पडणारच नाही की याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल ॲड केलेलं आहे. आणि दिसायला पण खूप छान असे डोसे बनतात आणि सोबतच खायला खूप टेस्टी. तर चला आज डोसाच्या रेसिपी शेअर करते. आज ॲक्च्युली मला ईशिनला पण टिफिनवरती द्यायचं आहे, तर त्याच्या टिफिनसाठी पण होऊन जाईल.
तर डोस्यासाठी डाळ आणि तांदूळ तुम्ही रात्रीच भिजत घालू शकता किंवा एका तासाआधी जरी टाकलं तरी होऊन जातं लवकर भिजून. तर मी हे रात्रीच भिजत घातलं होतं. तर 2 वाटी मी तांदूळ आणि 1 वाटी डाळ घेतलेली उडदाची, छान 3दा धुवून घेतलेलं पाण्याने. तर हे नळाच्या खाली मी आता छान धुवून घेते आणि मग पाणी टाकून ना हे ठेवून द्यायचं. तर तसं तुमच्याजवळ वेळ नसेल किंवा तुम्हाला झटपट बनवायचे असेल तर एका तासाआधी जरी तुम्ही भिजत घातले तरी होऊन जातं. तर इथे मी अख्खा मूंग घेतलेली आहे 1 वाटी. तर आता हे पण 3दा छान वॉश करून घ्यायचं आणि पाणी टाकून हे भिजत ठेवायचं. तर हे दोन्ही मी ना रात्रीच भिजत घालून ठेवलेलं होतं, म्हणजे सकाळी कसं झटपट होऊन जातं बनवायला. हे डोसे तुम्ही दिवसभरात कधी पण बनवू शकता. तुम्हाला जर वाटलं की ब्रेकफास्टमध्ये बनवायचं तर एका तासाआधी जरी भिजत घातले तरी पण तुम्ही ब्रेकफास्टसाठी बनवू शकता. तर सकाळ झालेली आहे आणि ईशिन स्कूलला जात आहे, तर त्याच्यासाठी आता झटपट मी डोसे बनवून देते. तर इथे मी डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे आणि हेच पाणी इथे टाकून घ्यायचं. त्यानंतर यामध्येच मी मीठ टाकत आहे. तुम्हाला वाटलं तर इथेच तुम्ही इनो सॉल्ट पण टाकू शकता, म्हणजे कसं ना दुसरं भांडं खराब करायची गरज पडणार नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी मिक्सरमधून छान बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आणि इथे अर्धा चम्मच इनो सॉल्ट आणि थोडंसं पाणी टाकलेलं. तर हे बघा हे छान मिक्सचर तयार झालेलं आहे. इनो सॉल्ट टाकल्यामुळे कसं ना आपलं बॅटर थोडं फ्लफी होऊन जातो, त्याच्यामुळे डोसे खूप छान बनतात. आता तवा छान गरम करून घ्यायचा आणि इथे तेल लावायचं. त्याच्यानंतर टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं, कारण हे खूप गरजेचं आहे. हाय फ्लेम करून लवकरात लवकर असे डोसे पसरवून घ्यायचे आणि मग गॅसची फ्लेम कमी करायची. आता इथे मी टाकलेलं आहे टोमॅटो केचप, जे की होममेड आहे.
इथे पोटॅटो टाकलेला आहे, हे बॉईल केलेलं पोटॅटो आहे. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स टाकलेलं आणि थोडं ओरगॅनो टाकलेलं आहे. तर हे बघा, झटपट असा आपला dosa तयार झालेला आहे. तर असे मी 2 डोसे बनवणार आहे. एका डोस्यामध्ये मी आलूचा मसाला टाकणार आहे आणि काही व्हेजिटेबल ॲड करून ते मी मुलाला टिफिनवरती देणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी कट केलेलं आणि माझ्या मुलाचा टिफिन तयार झालेला आहे. तर आज ईशिनला हे देत आहे मी टिफिनमध्ये. त्याच्यानंतर बाकीच्या रेसिपी मी तुमच्यासोबत अजून शेअर करत आहे. तर आपला हेल्दी असा dosa बनवून तयार झालेला आहे. तर चला नेक्स्ट dosa बनवूया. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ आणि तांदूळ टाकलेलं. आता यामध्ये मी बीटरूट टाकत आहे. तर हे बीटरूट ना थोडं किस करून घेतलेलं आहे मी. तर तुम्ही असे कट करून टाकाल ना तर एकदम छोटे छोटे टाकावं लागेल, एकदम मोठे जर टाकाल तर ते लवकर बारीक होणार नाही. तर त्यानंतर इथे मी मीठ टाकलं आणि थोडं पाणी टाकून हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे बघा, अशा प्रकारे हे बॅटर तयार झालेलं आहे. याला मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. तुम्हाला जर दुसऱ्या बाउलमध्ये काढायचं नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्येच इनो सॉल्ट टाकून बारीक करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला परत अजून दुसरं भांडं खराब करायची गरज पडणार नाही. इथे मी थोडंसं आता पाणी टाकलं इनो सॉल्टवरती आणि हे बघा छान असं फेटून घेतलं, म्हणजे बॅटर आपलं एकदम छान फ्लफी तयार होऊन जातं. आता तव्यावरती ऑइल लावलेलं आणि टिश्यू पेपरने पुसून घेतलेलं. आता गॅसची फ्लेम मी हाय करून लवकरात लवकर डोसे बनवून घेईल आणि मग गॅसची फ्लेम एकदम कमी करून छान पकू देईल, म्हणजे याच्यामुळे डोसे ना खूप कुरकुरीत बनतात. जर तुमच्या मुलांना व्हेजिटेबल वगैरे आवडत नसेल, जसं आता मी स्टफिंगमध्ये वगैरे व्हेजिटेबल टाकणार आहे, तसं जर तुमच्या मुलांना आवडत नसेल तर फक्त तुम्ही असं बीटरूट टाकून जरी dosa दिला आणि वरून टोमॅटो केचप वगैरे लावून दिलं तरी मुलांना ते आवडेल. आणि कसं बीटरूट न खाणारे मुलांनासुद्धा कळणार नाही की याच्या आतमध्ये बीटरूट आहे म्हणून. तर इथे मी पोटॅटोचा मसाला टाकलेला आणि बरेचसे व्हेजिटेबल यामध्ये ॲड केलेले, थोडंसं चिली फ्लेक्स, ओरगॅनो, मीठ हे सर्व ॲड करून छान बघा असं स्पूनने ना मॅश करून घेतलेलं. तर हा बघा आपला मस्त असा dosa तयार झालेला आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये चीज पण टाकू शकता, वेगवेगळे व्हेजिटेबल ॲड करू शकता. तर हा बघा आपला मस्त असा बीटरूटचा पिंक dosa तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे डोसे बनवू शकता. तर चला आता आपण ग्रीन dosa बनवूया. तर इथे मी मूंग घेतलेले आहे, हे छान भिजलेले आहे, हे बघा इझिली तुटत आहे. आता याच्यामध्ये मी एक कटोरी पालक टाकलेली आहे. तुम्हाला जे पण व्हेजिटेबल आवडत असेल ते तुम्ही इथे ॲड करू शकता. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ आणि पाणी टाकून मी हे वाटून घेतलेलं. तर हे बघा अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हा dosa जास्त कुरकुरीत हवा असेल तर मूंग जे आपण टाकलेले आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही तांदूळ पण टाकले तर dosa खूप कुरकुरीत बनेल. आता हा जो मुंगाचा dosa आहे ना, मूंग आणि पालकचा, तर हा जास्त क्रिस्पी बनणार नाही, पण खायला खूप टेस्टी वाटणार आणि खूप हेल्दी हा dosa होणार आहे तयार.
तर तव्याला छान ऑइल लावून पुसून घेतलेलं. त्यानंतर हे बॅटर टाकून छान फैलवून घेतलेलं. इथे मी आलूचा मसाला टाकलेला, त्याच्यानंतर कांदा आहे, टमाटर टाकलेलं, बीटरूट, त्याच्यानंतर काकडी टाकलेली आहे, वरून परत थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाकलेली. त्यानंतर एकदम कमी असं मीठ टाकलेलं, ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून दिलेलं आहे. आणि हा बघा आपला मस्त ग्रीन dosa तयार झालेला आहे. तुम्हाला जर वाटलं फ्रेंड्स तर तुम्ही इथे वेगवेगळ्या डाळीसुद्धा ॲड करू शकता. जसं की मुंगाच्या ऐवजी तुम्ही चण्याची डाळ किंवा अजून काही वेगवेगळ्या डाळी ॲड करू शकता. स्प्राउट्स टाकूनसुद्धा डोसे बनवू शकता. म्हणजे डोसे जे बनेल ना ते खूप हेल्दी बनेल. आणि कुठली पण एखादी व्हेजिटेबल ॲड करून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं, म्हणजे मुलांना कळणार नाही की हे व्हेजिटेबल टाकून बनवलेलं आहे म्हणून. आता मुलांना जर कुठलीही वस्तू जर तुम्ही क्रिएटिव्हिटी करून द्याल तर त्यांना तर ती खाण्यात खूप छान वाटेल. तर मी पिंक जे बॅटर होतं ना ते एका पायपिंग बॅगमध्ये टाकलं आणि अशा प्रकारे फ्लावर बनवून घेतलेलं. त्याच्यानंतर ग्रीन कलरचं जे बॅटर होतं ते पण पायपिंग बॅगमध्ये टाकून असं गोल मी बनवत आहे. तुम्हाला जसं वाटलं तशी तुम्ही डिझाईन बनवू शकता. अशी पायपिंग बॅग कशी ना प्रत्येकाकडे नसते, तर मग काय करायचं, आपली मिठाची जी पॉलिथिन असते ना बॅग, त्याच्यामध्ये बॅटर टाकून पण तुम्ही करू शकता. आता वरून व्हाईट कलरचं बॅटर टाकून छान फैलवून घेतलेलं. तर आता जे खालून जो dosa दिसेल ना तुम्हाला ते एकदम मस्त असा फ्लावर दिसेल, ग्रीन कलर दिसेल आणि व्हाईट कलर, इतका छान असा आपला dosa तयार होईल की मुलांना ना हे असं कलरफुल पाहूनच त्यांची खायची इच्छा होईल. इथे मी आलूचा मसाला टाकलेला, टमाटर, शिमला मिरची, त्याच्यानंतर बीटरूट टाकलेलं, कांदा आणि टोमॅटो केचप टाकलेलं, जे की होममेड आहे. तर आता हे छान मॅश करून घेतलेलं स्पूननी आणि फैलवून घेतलेलं. तर हे बघा आपला मस्त असा कलरफुल dosa तयार झालेला आहे. तर तुम्ही वेगवेगळे डिझाईन्स बनवू शकता आणि अशा प्रकारे डोसे बनवू शकता. हे बघा किती मस्त दिसत आहे ना dosa. तर आता याला आपण कट करून टिफिनमध्ये भरून घेऊया. तर हा बघा dosa मस्त असा तयार झालेला आहे, हेल्दी. तुमच्या मुलांना चीज आवडत असेल तर तुम्ही वरून पण चीज टाकू शकता, म्हणजे ते अजूनच छान वाटेल. आता इथे लास्ट dosa बनवत आहे. तर इथे व्हाईट बॅटर घेतलेलं, थोडंसं ग्रीन बॅटर आणि पिंक बॅटर. आता याचे डोसे बनवून घ्यायचे. तर अशा प्रकारे फैलवून घ्यायचं, म्हणजे एकदम मस्त असा कलरफुल dosa दिसेल, जे की बघूनच खायची इच्छा होईल. काही काही मुलांना असताना बिलकुल पालक किंवा बीटरूट आवडतच नाही, असं थोडं आपण कट करून जरी दिलं तरी त्यांना आवडत नाही. तर अशा वेळेस ना तुम्ही अशा प्रकारे बनवून देऊ शकता. आता याच्यावरती मी काळे तीळ टाकलेले आहे आणि आलूचा मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे काळे तीळ नसेल तर तुम्ही व्हाईट तीळ किंवा मग कलोंजी पण टाकू शकता.
तर अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे डोसे बनवून मुलांना टिफिनवरती देऊ शकता किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही घरी पण ब्रेकफास्टसाठी बनवू शकता. एकदम झटपट बनतात आणि खायला पण खूप टेस्टी वाटतात. तर कशा वाटल्या फ्रेंड्स तुम्हाला आजच्या डोसाच्या रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा. तर नंतर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.